चाळीसगाव ग्रामीण पोलिसांची अवैध दारू धंद्यांवर धडक कारवाई. सव्वा लाखाचा मुद्देमाल जागीच नष्ट, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. चाळीसगाव दि. सोळा. माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी आज दि. सोळा रोजी गावठी हातभट्टी चालवणाऱ्यांविरोधात धडक मोहीम राबवली. या कारवाईत तीन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून एकूण एक लाख अकरा हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तिघा आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे विसापूर तांडा, चितेगाव आणि पिंपरीबू येथे चालणाऱ्या हातभट्ट्यांवर एकाच वेळी छापे टाकण्यात आले. या कारवाईत खालील आरोपींवर कारवाई करण्यात आली. एक. आकाश मदन चव्हाण, रा. विसापूर तांडा. दोन. हसनरामा सोनवणे, रा. चितेगाव. तीन. चिला भीमराव पवार, रा. पिंपरी बु. प्र. या तिन्ही ठिकाणांहून पोलिसांनी एकूण एकोणतीसशे लिटर कच्चे रसायन, गुळ मोह मिश्रित, पन्नास लिटर उकळते रसायन आणि पंच्याऐंशी लिटर तयार गावठी दारू असा एकूण एक लाख अकरा हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी या मुद्देमालापैकी रासायनिक तपासणीसाठी आवश्यक नमुने घेतले असून उर्वरित सर्व मुद्देमाल हा पंचांसमक्ष जागीच नष्ट करण्यात आला आहे. या तिन्ही आरोपींविरोधात चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र मदय निषेध अधिनियम कलम पासष्ट फ व पासष्ट ई अन्वये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची यशस्वी कारवाई सपोनी नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक कुणाल चव्हाण, राहुल राजपूत तसेच सफौ युवराज नाईक, पोहवा नितीन सोनवणे, दीपक नरवाडे, गणेश चव्हाण, रवींद्र रावते, अक्रम बेग, पोना भगवान माळी, पोशी विजय पाटील, ज्ञानेश्वर वाघ, बाळू बाविस्कर आणि संभाजी वाघ यांचा समावेश होता. तालुक्यातील अवैध दारूचे धंदे करणाऱ्यांचे विरोधात यापुढेही कडक मोहीम राबवण्यात येणार आहे. कोणीही अशा अवैध धंद्यांमध्ये गुंतल्यास त्यांची गय केली जाणार नाही. नितीन पाटील, सपोनी, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव ग्रामीण पो.
gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.